नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी करणार आहे उपवासाचे राजगिऱ्याचे पराठे. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक मोठी वाटी राजगिरा पीठ आणि एक तिच्यापेक्षा लहान वाटी आहे साबुदाणा पीठ, किंवा आपण अर्धी वाटी पण घेऊ शकतो. यात आपल्याला टाकायचं आहे चवीसाठी लाल तिखट. मी 1 ते 1.5 चमचा घालणार आहे, आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. चवीप्रमाणे मीठ, अगदी अर्धा चमचा अशी साखर आणि 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायची आहे. कोथिंबीर ही तुम्ही खात असाल तर घाला, नसाल खात स्किप केली तरी चालते. 1 चमचा दही, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यात आपल्याला अगदी थोडंसं असं आलं किसून घ्यायचं आहे. अगदी अर्धा चमचा किस होईल इतकं किसून घ्यायचं. याच्याने छान चव येते. आता आपण यात टाकणार आहोत उकडून घेतलेले 2 बटाटे. तेही आपल्याला छोट्या किसणीने किसूनच घ्यायचे आहे. म्हणजे बटाट्याचे जे आपण जे पराठे लाटणार आहोत तसे स्मूथ छान असे मस्त येतात. बटाटेही असे बारीक किसून घेऊया. खूप सुंदर लागतात हे पराठे, खमंग, रुचकर आणि चविष्ट असे, खूप पचायलाही हलके फुलके आणि बनवायलाही अगदी सोपे. बटाटे किसून झाले की आपण याला छान मळून घ्यायचं आहे. आपण हे हिरवी मिरची, अद्रक, जिरं याची पेस्ट करून पण टाकू शकतो, पण राजगिऱ्याचे पिठाचे पराठे असल्यामुळे आपण हे लाल तिखटाचे केले तर अजूनच छान लागतात. त्याच्यामुळे मी आज लाल तिखटाचे करते. घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गरज वाटली तर पाणी घालायचं, नाही तर नाही. अगदी थोड्याशा पाण्याची गरज वाटते, कारण की आपल्याला याला लाटायचं आहे. छान लाटलं गेलं पाहिजे म्हणून आपल्याला मऊसूत गोळा मळायचा आहे. हा गोळा छान मळला गेलेला आहे, मस्त मऊ झालेला आहे. आता आपण याचे लगेचच पराठे करायला घेऊया. खूपच छान लागतात हे पराठे. आपण यांना आलू पराठे पण म्हणू शकतो. मी थोडंसं साबुदाणा पीठ घेतलं आहे लावण्यासाठी.
मस्त लाटून घ्यायचं आहे. मस्त लाटले जात आहे. पीठ छान तयार झालं आहे आपलं. तवाही तापत ठेवलेला आहे मी. आता आपण याला छान शेकून घ्यायचं आहे. याला आपल्याला उलटा पालटा करून घ्यायचा आहे. आणि मी तूप गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे असे वितळून घेतलं आहे. आपण याला तुपात शेकणार आहोत. याला अजून थोडं शेकलं जाऊ द्यायचे. पाहू शकता असं टाकल्यावर छान असं फुगून येतो आहे. पहा तुम्ही, खाण्यासाठी खूप छान लागतात हे. मऊ असतात, पचायला पण हलके असतात आणि पौष्टिक असतात. महत्त्वाचे म्हणजे असे पदार्थ उपवासाला असले की मग उपवास करण्याचा कंटाळाही येत नाही. छान मस्त फुगून आलेलं आहे. छान खरपूस भाजून घेऊया. मस्त फुगून येत आहेत. पराठा आपला छान शेकला गेलेला आहे. या पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. आपले आता सर्व पराठे तयार झालेले आहेत. अगदी पहिल्या पराठ्यापासून तर शेवटच्या पराठ्यापर्यंत सर्व पराठे एकदम छान फुललेले आहेत, मस्तच खमंग झालेले आहेत. हा हा तुम्ही पाहू शकता अगदी पुरीसारखे मस्त टम्म फुगून येत आहेत. खूपच छान. गरमागरम सर्व राजगिऱ्याचे पराठे आपले आता तयार झालेले आहेत. आज संकष्टी चतुर्थी निमित्त मी आज केलेले आहेत राजगिऱ्याचे बटाटा घालून सुंदर असे पराठे, खमंग, रुचकर आणि खुसखुशीत, खूपच चवीला छान, पचायला हलके, अतिशय मस्तच झालेले आहेत. म्हटलं आज साबुदाण्याची खिचडी न करता आज पराठेच करावे. आणि मग त्या पराठ्यांसोबत आहे आपल्यासाठी छान असं फ्रेश दही. दही पराठे खूप छान लागतात, अप्रतिम आणि आहेत चोरीला सोबतीला तोंडी लावायला साखर आंबा. तर तुम्हाला आजची राजगिऱ्याच्या पराठ्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.